कल्याण शीळ रस्त्यावर मेट्रोच्या कामामुळे वाहतूक कोंडी होते. याचा नाहक त्रास नागरिकांना सहन करावा लागतो. या वाहतूक कोंडीमुळे डोंबिवलीतील विद्यानिकेतन या शाळेला वाहतूक कोंडीचा फटका बसलाय. वाहतूक कोंडीमुळे सकाळच्या सत्रातील मुलांना घेण्यासाठी बस वेळेवर परत न आल्यानं शाळेनं दुपारचं सत्र बंद करावं लागलं. कल्याण शीळ रस्त्यावर वाहतूक कोंडीमुळे एका शाळेला तिसऱ्या सत्रास सुट्टी देण्याची वेळ आली. त्या रस्त्यावर 14 टायरचा पाटा तुटला होता. त्यामुळे बंद पडलेला ट्रक हटवण्यास वेळ लागला आणि त्यामुळे वाहतूक कोंडी झाली. तिथं मेट्रोचंही काम सुरू आहे. रस्ता अरुंद झाला आहे. आमच्याकडून वाहतूक सुरळीत करण्याचे प्रयत्न सुरू असतात, अशी प्रतिक्रिया कल्याण वाहतूक नियंत्रण विभागाचे सहाय्यक आयुक्त संजय साबळे यांनी दिली आहे.
शाळेचा रस्ता बंद नाही करावा लागला होता. जे मुंबईकडे जाणारं जे ट्रॅफिक आहे ते विद्यानिकेतन शाळेच्या जवळच एक मोठा कंटेनर जो आहे, ज्या मोठा ट्रक तो बंद पडलेला होता. त्याचा जो पाटा आहे खालचा तो तुटल्यामुळं शाळेच्या कॉर्नरच्या ज्या ठिकाणी शाळेच्या बसेस वळतात त्याच ठिकाणी तो ट्रक बंद पडलेला होता. जशी माहिती मिळाली तशी तात्काळ त्या ठिकाणी हायड्रा यंत्र नेऊन आपण तो ट्रक बाजूला केला. परंतु तोपर्यंत सिंगल रस्ता असल्यामुळे आणि मेट्रोची किंवा इतर कामं चालल्यामुळे त्या ठिकाणी सिंगल लेनच तयार झालेली होती. तर त्यातून तो ट्रक बाजूला केल्यानंतर आपण मग दुहेरी पद्धतीने मुंबईकडे जाणारी जी वाहतूक खोळंबली होती ती सगळी काढून दिली. सर्व शाळेच्या बसेस त्या सर्व तात्काळ त्या ठिकाणी त्यांच्या काढण्यात आलेल्या होत्या. परंतु तो ट्रक बंद पडल्यामुळे सदरची घटना घडलेली, अन्यथा असं घडत नाही.
सर, ट्रॅफिकमुळे आज आलेले काय कारण?
जय हिंद. काय सकाळपासून ट्रॅफिक जाम सुरू झालेले आहेत आणि सकाळी जेव्हा कळलं की तास तासभर सगळ्या बसेस लेट होणार आहेत, त्यामुळे एक विचार केला की सकाळच्या आलेल्या बसेस जर वेळेवर सोडायच्या असतील तर दुपारचे जे सेशन चालू होतं 5वी ते 8वी ते बंद ठेवणं आवश्यक आहे, कारण हा ट्रॅफिक जाम आज केवढा लवकर कमी होणार नाही. एकतर आपल्याकडे वाहन कशी चालवतात, दुसरं म्हणजे मेट्रोच्या कामामुळे सगळीकडेच गोंधळणे रस्ते आखूड झालेले आहेत आणि याच्याशिवाय ट्रॅफिकचं नियोजन जसं पाहिजे समन्वयाने तसं होत नाही आहे. त्याचा परिणाम शेवटी शाळांना भोगायला लागतो आहे. अर्थात आज ज्या मुलांचं आम्ही वर्ग घेतलेले नाही आहेत का सुट्टी दिली आहे त्यांना आम्ही पुढच्या आठवड्यात बोलवणारच आहोत, ज्या दिवशी सुट्टी असते.
सर, काय मागणी आहे शाळा म्हणून?
पहिली गोष्ट अशी की पहिली मागणी म्हणण्यापेक्षा पहिली विनंती डोंबिवलीकरांना आहे की ट्रॅफिक जाम वगैरे जेव्हा हे जनरली आपल्यामुळेच तयार होतात. रोड वगैरे हे सगळं आपल्याला माहिती आहे की प्रशासनाचं एकंदरीत रोड करण्याची जी काही स्पीड आहे आणि जे काही अवस्था आहे त्यामुळे ट्रॅफिक जाम आपला एक अविभाज्य घटक आहे, पण त्यात घाई करून सगळे घुसत असतात. आणि ट्रॅफिकचं असं होतं की कुठे ट्रॅफिक कर्मचारी द्यायचे, ट्रॅफिकला जर सांगितलं त्यांच्याकडे अपुरे कर्मचारी असतात आणि दुसरी गोष्ट अशी त्यातले काही बंदोबस्ताला पण कदाचित गेलेले असू शकतात, त्यामुळे ट्रॅफिक कर्मचारी कमी आणि ट्रॅफिक अतिशय वाढलेलं आहे. आपल्याकडे आता नवीन नवीन जे टॉवर्स आलेले आहेत त्यातनं बहुतेक सगळे गाडीवाले आहेत आणि मध्ये रेल्वेच्या गोंधळामुळे आता लोकांना गाडीने जायची खूप सवय लागलेली आहे आणि परत मेट्रोने रस्ता अरुंद केलेला आहे.
ही मेट्रो जेव्हा आणखीन पुढे सरकेल तेव्हा काय होईल ह्याची आत्ताच काळजी वाटायला लागलेली आहे.